नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतमध्ये यावेळी भाजपचाच आमदार दिग्विजय चव्हाण यांची जनकल्याण संवाद पदयात्रेत भूमिका स्पष्ट. जत तालुक्यात भाजप सरकारमुळे पाणी आले असून भाजपच्या उमेदवाराच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहू, अशी स्पष्ट भूमिका माजी पंचायत समितीचे सदस्य व भाजप युवा मोर्चाचे जत तालुका अध्यक्ष दिग्विजय चव्हाण यांनी मांडली. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखालील जनकल्याण संवाद पदयात्रेचे आज बुधवारी दुपारी डफळापूर नगरीत जंगी स्वागत करण्यात आले. माजी पंचायत समिती सदस्य व युवा नेते दिग्विजय चव्हाण, मार्केट कमिटीचे माजी संचालक अभिजित चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली डफळापूर नगरीतून भव्य रॅली काढण्यात आली. जागोजागी फटाक्यांची आतषबाजी करत महिला भगिनींनी औक्षण करून स्वागत केले. डफळापूर इथं भव्य सभा घेण्यात आली. प्रारंभी अभिजित चव्हाण यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी बोलताना दिग्विजय चव्हाण म्हणाले की आज डफळापूर व पश्चिम भागात म्हैसाळ योजनेची जी कामं झाली व पाणी आले, या भागाचे नंदनवन झाले, त्याचे संपूर्ण श्रेय भाजप सरकारला आहे. तमनगौडा रवी पाटील हे भाजपने सरकारने केलेली कामे जत तालुक्यातील घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम जनसंवाद यात्रेच्या पदयात्रेच्या माध्यमातून करत आहेत. ही बाब अत्यंत कौतुकास्पद आहे. तमनगौडा रवी पाटील म्हणाले की स्वर्गीय सुनील बापू चव्हाण हे माझे राजकारणातील गुरु होते. बापू व तत्कालीन आमदार उमाजीराव सनमडीकर काका यांच्या मार्गदर्शनाखाली माझी राजकीय सुरुवात झाली, ते मी माझे भाग्य समजतो. जत तालुक्यातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या समजून घेणे व जत तालुक्याचा संपूर्ण कायापालट करणे हा जनकल्याण संवाद पदयात्रेचा प्रमुख उद्देश आहे. महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी व युवकांसाठी भाजप सरकारने व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी असंख्य योजना राबवल्या, परंतु त्या योजनांची तळागाळापर्यंत अंमलबजावणी होताना दिसत नाही. योजनेपासून अनेक जण वंचित आहेत, त्याचा आढावा पदयात्रेच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत. जत तालुक्यातील महिला भगिनी व युवकांच्या हाताला काम देणं हा प्रमुख ध्येय आहे. भविष्यात डफळापूर भागात दुधावर प्रक्रिया करणारा उद्योग उभारण्याचं आपलं स्वप्न आहे. जतचे माजी नगरसेवक टिंबूभाई येडके म्हणाले की डफळापूरचे भूमिपुत्र व माजी सभापती स्वर्गीय सुनील बापू चव्हाण यांचे जत तालुक्यातील राजकारणावर नेहमीच वर्चस्व होते. प्रत्येक विधानसभा निवडणुकीत डफळापूर पॅटर्न जोरात होता. बापू सांगेल तो आमदार अशी परिस्थिती होती. आता त्यांचे सुपुत्र दिग्विजय चव्हाण व अभिजित चव्हाण यांनी डफळापूर पॅटर्नची सूत्रे हाती घेऊन तालुक्यात एक सक्षम आमदार द्यावा.
पहिल्या दिवशी खलाटी, मिरवाड, जिरग्याळ अशी पदयात्रा काढण्यात आली. यावेळी पदयात्रा समितीचे अध्यक्ष व शिवसेना संपर्क प्रमुख निवृत्ती शिंदे सरकार, सरपंच परिषदेचे माजी तालुका अध्यक्ष बसवराज पाटील, पाणी संघर्ष समितीचे नेते सुनील पोद्दार, भाजप नेते रामचंद्र पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष कामन्ना बंडगर, विजय पाटील, जिरग्याळचे सरपंच तानाजी पाटील, बातचे माजी सरपंच संजय गडदे, पिरू कोळी, नरेंद्र कोळी उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.